लोकसभा निवडणुकीनंतर आता सध्या बारामती विधानसभा निवडणुकीची जोरदार चर्चा सुरू आहे. शरद पवार गटाकडून युगेंद्र पवार यांच्या नावाची चर्चा आहे, तर अजित पवार गटाकडून त्यांचे चिरंजीव जय पवार हे निवडणूक रिंगणात उतरण्याचे संकेत खुद्द अजित पवार यांनी दिले आहेत. त्याचाच आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रवीण, महाबुलेटिन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपण आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर लगेच सबस्क्राईब करा. बारामती विधानसभा निवडणुकीमध्ये पवारांची नवी पिढी एकमेकांच्या विरोधात उभी ठाकण्याची शक्यता आहे. बारामती विधानसभेमध्ये अजित पवार विरुद्ध युगेंद्र पवार अशी लढत होणार अशी चर्चा रंगली असताना अजित पवार यांचा मुलगा जय पवार यांचे नाव समोर आले आहे. बारामती विधानसभा निवडणुकीमध्ये अजित पवार यांचा मुलगा जय पवार हे उमेदवार असण्याची शक्यता आहे, तसे संकेत खुद्द अजित पवार यांनी दिले आहेत. राष्ट्रवादी फुटीनंतर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये सुप्रिया सुळे यांनी अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा दीड लाखाच्या मताधिक्याने पराभव केला. बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे यांना पन्नास हजारपेक्षा जास्त मताधिक्य मिळाले. त्यामुळे अजित पवार बारामतीमध्ये बॅकफूटवर गेल्याची चर्चा आहे. तसेच विधानसभा निवडणुकीसाठी अजून दोन तीन महिन्याचा कालावधी असताना शरद पवार हे बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये ॲक्टिव्ह झालेले आहेत. त्यामुळे अजित पवारांच्या अडचणी वाढू शकतात असे बोलले जात आहे. शरद पवार यांनी बारामती विधानसभा मतदारसंघात मोर्चेबांधणी चालू केली आहे. युगेंद्र पवार यांना सोबत घेऊन शरद पवार हे बारामती मतदारसंघाचा दौरा करत आहेत. पहिल्या टप्प्यात त्यांनी बारामतीमधील दुष्काळी भागांचा दौरा केला. त्यानंतर त्यांनी व्यापारी व वकिलांचा मेळावा घेतला. तसेच डॉक्टरांच्या संघटनेशी सुद्धा त्यांनी संवाद साधला. त्यानंतर त्यांनी तीन दिवस बारामती तालुक्याचा दौरा केला. त्यांनी राजकीयदृष्ट्या प्रभावी असणाऱ्या गावामध्ये सभा देखील घेतल्या व शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न केला. जुन्या मित्रांच्या गाठीभेटी, त्यानंतर बारामतीमधील दुष्काळी गावांच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्याचे आश्वासन देखील त्यांनी दिलेले आहे. शरद पवार यांनी एकोणीसशे नव्वद साली शेवटची विधानसभा निवडणूक लढवली. त्यानंतर ते सातत्याने लोकसभा व राज्यसभेवरती निवडून जात आहेत. शरद पवारांनंतर रिक्त झालेल्या जागेवरती तिथून अजित पवार हे सातत्याने गेली सात टर्म निवडून येत आहेत. प्रत्येक विधानसभा निवडणुकीमध्ये अजित पवारांना बारामतीमधून लाखाच्या वर आता मताधिक्य भेटते. बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांचा चांगला होल्ड आहे. तसेच त्यांनी बारामतीमध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामे केले आहेत. बारामती नगरपालिका, बारामती विधानसभेमधील ग्रामपंचायती, बाजार समिती, विविध सहकारी संस्था यांच्यावरती अजित पवार यांचे वर्चस्व आहे. अजित पवार यांचा बारामती विधानसभेमध्ये पराभव करणे वाटते तितके सोपे नाही. पण शरद पवार हे लोकसभा निवडणुकीनंतर बारामती विधानसभेमध्ये चांगलेच ॲक्शन मोडमध्ये आलेले आहेत. बारामती लोकसभा निवडणुकीमध्ये झालेला पराभव हा अजित पवार यांच्या चांगलाच जिवारी लागला आहे. त्यामुळे त्यांनी बारामती विधानसभेमध्ये आपले चिरंजीव जय पवार यांना उमेदवारी देतील अशी शक्यता आहे व अजित पवार हे कर्जत जामखेड येथून रोहित पवार यांच्या विरोधात विधानसभा निवडणूक लढवतील असे बोलले जात आहे. एकंदरीत पाहता बारामतीमध्ये युगेंद्र पवार विरुद्ध जय पवार अशा दोन भावामध्ये लढत होईल अशी शक्यता आहे. त्यामुळे बारामतीचा दादा बदलणार का हे पाहणे गरजेचे आहे. तुम्हाला काय वाटते, बारामती विधानसभा मतदारसंघातून कोण विजयी होईल हे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा व व्हिडिओला लाईक करा व शेअर करायला विसरू नका.